नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता प्रगटला अद्भुतसा ब्रह्माण्डाचा हाच पिता नाही कुणी गुरुवर सूत्रधार नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी नास्तिकाचा कश्यपूला आस्तिकाची देण्यागति कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी यमावाटे जाची भीती योगेश्वर हाचयती कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली कधी नर्मदेचा काठी कधी वसे भीमा तटी काली माता बोले संगे, बोले कन्या कुमारी ही, अन्नपूर्णा जाचे हाती दत्तगुरु एकमुखी भारताच्या कानो कानी गेला स्वयं चिंतामणी सुखी भावे सारे जन तेथे धावे जनार्दन प्रज्ञापुरी पुरी स्थिर झाला माध्यानीचा रवी प्रत करी भावे स्वामी पदा दंडवत नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता प्रगटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता नाही कुणी गुरुवर सूत्रधार नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ नरसिंह प्रगटला तरुपोटी नास्तिकाचा कश्यपूला आस्तिकाची गती कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधान्तरि यमावाटे जाची भीतियोगेश्वर कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली कधी नर्मदेचा काठी कधी वसे भीमा तटी काली माता बोले संगे बोले कन्याकुमारी अन्नपूर्णा जाचे हाती दत्त गुरु एकमुखी भारताच्या कानो कानी गेला स्वये चिंतामणी सुखी भावे सारे जन तेथे धावे जनार्दन। प्रज्ञापुरी स्थिर झाला माध्या नीचा रवी प्रत भावे स्वामी पदा दंडवत नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता प्रगटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता नाही कुणी गुरुवर स्वय हाच सूत्रधार नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ नरदेही नरदेहि प्रगटला तरुपोटी नास्तिका कश्यपूला आस्तिकाची देण्यागति कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधान्तरी यमावाटे जाची हाच